शेतकरी मित्रांनो, मी विशाल येवळे, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या M H Farmer YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक म्हणजेच कापूस पिकावरती पहिली फवारणी आपल्याला काय करायची आहे. तर कापूस पिकावरती पहिल्या फवारणीचा जर विचार केला तर आपण पंचवीस तीस दिवसाचा ज्यावेळेस आपला प्लॉट होतो तर त्यावेळेस आप त्या ठिकाणी आपल्याला फवारणी करायची आहे. तर पंचवीस तीस दिवसाचा प्लॉट आपला ज्यावेळेस होत असतो शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस आपण जर बघितलं तर थोड्या प्रमाणात त्या ठिकाणी मावा माव्याचा आपल्याला प्रादुर्भाव झालेला दिसतो. हिरवे तुडतुडे, पांढरी माशी अशा प्रकारचा नॉर्मल आपल्याला त्या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला दिसतो. तर त्यासाठी आज आपण एक फवारणी मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय स्वस्तामध्ये ही फवारणी शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. म्हणजे स्वस्तात चांगल्या प्रकारचे रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी पाहिजे असेल तर तशीच मी फवारणी आज या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये फुटव्याचंही प्रमाण चांगलं वाढेल आणि पिकाची जोमदार वाढही त्या ठिकाणी होईल. तर यामध्ये काय ना शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक टॉनिक आणि एक खत असं व्यवस्थापन या ठिकाणी सांगणार आहे.